डोक्यावर गांधी टोपी, गळ्यात कांदा बटाटा वांग्याचा हार, शरद पवारांसमोर कराळे मास्तरांचं भाषण जोरदार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी नाशिकमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात आणि खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक आमदार आणि खासदार पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. पण या मोर्चात विदर्भ स्टाईलमुळे सोशल मीडियावर झालेल्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेल्या कराळे मास्तरांनी जोरदार भाषण केलं. गांधी लढे ते गोरोसे, हम लढेंगे चोरोसे अशी घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, सरकारने कर्जमाफीचे आश्वासन पाळलंच पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. गळ्यात फळभाज्यांचा हार, डोक्यावर गांधी टोपी घालून कराळे मास्तरांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते जयंत पाटील यांच्यानंतर कराळे मास्तरांना भाषणांची संधी देण्यात आली. या संधीचं सोनं करत कराळे मास्तरांनी राज्यातील देवाभाऊ सरकार आणि केंद्रातील मोदी सरकारवर हल्लाबोल केला. मोदी सरकारने कापसावर निर्यातबंदी लावल्याने कापसाचा भाव कमी झालेला आहे. राज्यात सरकारचा हमीभाव 8,000 असताना कापसाचा बाजारभाव 6,000वर येऊन ठेपल्याचं कराळे यांनी म्हटलं आहे. तसेच महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पण या संतांच्या भूमीत देवाभाऊंनी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पाळलेलं नाही. शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी पाळलेलं नाही असं म्हणत हे चोरांचं सरकार असल्याचं म्हटले. तसेच गांधी लढे ते गोरोसे, हम लढेंगे चोरों से अशी घोषणाबाजी कराळे मास्तरांनी केलेली आहे.
आदरणीय पवार साहेब, या विचारमंचावर असणारे सर्व मान्यवर, देवा भाऊनं आपल्या हातात गांजर दिलं, गांजर. आणि हे गांजर असं दिलं का देवाभाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, 3 वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू, अन एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला 3 वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं 2 वर्षाच्या अगोदर पीक विमा 1 रुपयात ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा 1 रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटन. 3 वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या. कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क 11% 0% केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते आणि शेतकऱ्याचे 2 पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले 2 रे शेतकऱ्याले जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क 0 केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क 0 केलं आणि उत्पादनाचे कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बमलला अबकली बार ट्रॅम सरकार तो उरावर बसला आपल्या. 50% आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव 8,000च्या वर हमी भाव आहे, 6,000 सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे, थोडस विचार करा. आणि मोदी साहेब तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव 12,000 गेले होते, सोयाबीनची ढेप 12 लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे 4,000वर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे, गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Nashik.